फिश थाळी बनवताना फिश करी पाहिजेच असं काही नाही आहे. कधीतरी मस्त कुरकुरीत फिश फ्राय सोबत मालवणी पद्धतीची तिखट डाळ आणि गरम गरम भात खूप छान कॉम्बिनेशन आहे. चवीला तर हे खूप अप्रतिम लागतेच. सुट्टीच्या दिवशी जर हे मालवणी कांद्या खोबऱ्याचे वाटण तुम्ही जर एकदा बनवून ठेवलात आणि हे वाटण फ्रीजमध्ये 8-10 दिवस व्यवस्थित छान टिकते, अजिबात खराब होत नाही किंवा या वाटणाची चव बदलत नाही. असं वाटण तयार असेल ना तरी तिखट डाळ तुम्ही अगदी 10 मिनिटात सुद्धा बनवू शकता. डाळ बनवता बनवता गॅसवर एका साईडला भात आणि फिश फ्राय देखील होऊन जातात, म्हणजेच 10 मिनिटात फिश थाळी तयार. आज सकाळीच मी सर्व कामे आवरून फिश मार्केटला आले. आपल्या डोंबिवलीत स्टार कॉलनी फिश मार्केटमध्ये रविवार, बुधवार, शुक्रवार अशा वारांना मासे खूप छान अगदी ताजे फडफडीत मिळतात आणि किंमतही परवडणारी असते. पहा किती प्रकारचे मासे आहेत. त्यातलेच मी हे बेबी पापलेट आणि बोंबील घेतले. मासे इथेच यांच्याकडून कट करून घेतले. चला आजची फिश थाळी बनवायला सुरुवात करूया. हे मासे मी स्वच्छ धुवून घेतलेत. माशांच्या पोटामध्ये जे काळं असतं ते सुद्धा व्यवस्थित काढून घेतलं. पोटातील काळं जर व्यवस्थित नाही काढलं तर मग ते खाताना कडू लागतात. बोंबीलसुद्धा 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि अशा प्रकारे मध्ये कट करून घेतले. असे पातळ पसरट करून घेतल्यामुळे बोंबील मस्त कुरकुरीत फ्राय होतात आणि बोंबीलमधील जमेल तेवढं सगळं पाणी काढून घ्यायचं. पाणी शिल्लक राहिलं तर मग बोंबील कुरकुरीत होत नाहीत. आता यामध्ये दोन्ही माशांमध्ये अर्धा अर्धा चमचा हळद टाकूयात. दोन्हीमध्ये एक एक चमचा लाल मसाला टाकूया. दोन्हीमध्ये चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकूया आणि मोठा 1 चमचा भरून कोकम आगळ टाकूया. हा मोठा चमचा म्हणजेच आपण पोहे खायला जो चमचा वापरतो तो चमचा भरून 2 चमचे एवढं होईल. ही मी घरीच आलं लसूणची पेस्ट बनवलेली आहे. ही पेस्ट दोन्हीमध्ये पाव पाव चमचा टाकूया. आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला व्यवस्थित सर्व माशांना लागला पाहिजे. हे छोटे पापलेट आहेत म्हणून असा एकत्र मसाला लावला. जर मोठे पापलेट किंवा मोठे सुरमई असतील तर सर्व मसाले आणि आगळ, मीठ असं सगळं एकत्र करून घ्यायचं आणि ती पेस्ट माशांना लावायची. आता हे मसाले लावलेले मासे तुमच्याकडे जर वेळ असेल तर थोडा वेळ तसेच ठेवू शकता. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत आहेत ना? आवडत असतील तर पटकन या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. एका प्लेटमध्ये बारीक रवा घेतला. आपण पापलेट रवा फ्राय करतोय. तुम्ही याऐवजी बारीक रवा, थोडंसं तांदळाची पिठी आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन हे सर्व मिक्स करायचं आणि त्यात थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकून हे मिश्रण देखील वापरू शकता.
आता या रव्यामध्ये पापलेट अशा प्रकारे घोळवून घेऊया. रवा पापलेटला सर्व बाजूने व्यवस्थित लागला पाहिजे. मी गॅसवर भिडा गरम करत ठेवला होता. भिडा गरम झाल्यावर 2-3 चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर रव्यात घोळवलेला पापलेट तेलात सोडला. अशा प्रकारे भिड्यावर जेवढे पापलेट राहतील तेवढे रव्यात घोळवून भिड्यावर फ्राय करायला ठेवायचे. तुम्ही भिड्याऐवजी पॅन किंवा मग अगदी चपाती भाकरी बनवायचा तवा देखील वापरू शकता. पापलेट एका खालच्या बाजूने फ्राय झाले की मग एक एक करत हळूहळू पलटवून घ्यायचे. गॅस मिडियमच ठेवायचा, फास्ट किंवा स्लो नाही ठेवायचा. आणि मासे फ्राय करताना जास्त वेळा परतायचे नाहीत, नाहीतर मग वरचा नवा रवा निघतो. तुम्ही पाहू शकता पापलेट मस्त अगदी चुरचुरीत फ्राय झालेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेले सर्व पापलेट देखील असेच फ्राय करून घेऊया. आता बोंबील फ्राय करायला घेऊया. त्याच भिड्यावर अजून 2 चमचे तेल ओतलं आणि बोंबीलसुद्धा पापलेटसारखेच रव्यामध्ये घोळवून भिड्यावर सोडले. जेवढे बोंबील भिड्यावर राहतील तेवढे ठेवून घेतले आणि मीडियम गॅसवर फ्राय करून घेऊया. बोंबील खालच्या बाजूने व्यवस्थित फ्राय झाल्यावर पलटून घ्यायचे. बोंबील फ्राय करताना तव्यावरून परतताना अलगदपणे हाताळावेत. बोंबील पटकन तुटतात, लगेचच चुरा होऊ शकतो. आता बोंबील दुसऱ्या बाजूने पलटून घेतले. आता या बाजूने व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता बोंबीलसुद्धा फ्राय करून तयार झालेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता बनवूयात मालवणी वाटपाची तिखट डाळ. ही 3 वाटी चण्याची डाळ आहे. ही डाळ अर्धा तास भिजत ठेवून कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून घेतल्या. तुम्हाला वेळ नसेल तर चण्याची डाळ घेऊन लगेचच कुकरला लावून 3-4 शिट्ट्या काढून घ्या. डाळ कुकरला लावताना त्यात 1 टोमॅटो आणि चिमूटभर हळद टाकली. तुम्ही पाहू शकता ही डाळ किती छान मस्त मऊसूत अशी शिजली आहे. आता एका पातेल्यात 2 चमचे तेल गरम करत ठेवलं. तेल गरम झाल्यावर 3 पाकळ्या ठेचलेला लसूण टाकला. लसूण ठेचूनच टाकायचा. लसूणचा मस्त फ्लेवर डाळीत उतरतो. 4 कढीपत्त्याची पानं टाकली. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकला. कांदा कलर बदलेपर्यंत तेलात परतायचा. चांगला गोल्डन कलरवर फ्राय झाला पाहिजे. कांदा फ्राय झाल्यावर 1 चमचा मालवणी भाजका मसाला टाकला. हे मालवणी कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. मी काल बनवून ठेवलं होतं. हे वाटणामध्ये योग्य प्रमाणात कांदा, खोबरं, लसूण, आलं हे सर्व भाजून घेऊन मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घेतली आहे. मालवणी वाटणाची रेसिपी पाहिजे असल्यास आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे.
त्या व्हिडिओची लिंक पहा, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हे वाटण तेलात छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. यामध्ये मालवणी गरम मसाला टाकला. या मसाल्याऐवजी तुम्ही किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता, पण मालवणी गरम मसाल्याची या तिखट डाळीला चव सुंदर येते. या मालवणी मसाल्यामध्ये सर्व खडे मसाले योग्य प्रमाणात घेऊन त्यांची भाजून पावडर केलेली आहे. आता हे वाटण व्यवस्थित तेलात परतून झालंय, वरती तेल सुटलंय. आता यामध्ये उकडून घेतलेली चण्याची डाळ ओतूया. आता ज्या डब्यात डाळ उकडून घेतली होती त्याच डब्यात थोडंसं पाणी घेतलं आणि तेच पाणी डाळीत ओतलं. डाळ घट्ट वाटत असेल किंवा तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल तर अजून थोडं पाणी टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकूयात. आता डाळ तयार आहे. आता या डाळीला मस्त उकळी येऊ द्यायची. पहा, डाळीला मस्त उकळी येते. या डाळीचा वास तर अगदी चिकनसारखा घरभर पसरतो. डाळीला उकळी आल्यावर गॅस बंद करायचा आणि वरून कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे मालवणी पद्धतीची वाटपाची तिखटी डाळ तयार आहे. आता एका प्लेटमध्ये भात, मालवणी वाटपाची तिखट डाळ, पापलेट फ्राय, बोंबील फ्राय आणि काकडी, कांदा, टोमॅटो, लिंबू सर्व वाढून घेतलं. तुम्ही पाहू शकता वाढलेलं ताट किती छान दिसतंय. एखाद्या दिवशी तुमच्याकडे असं वाटण फ्रीजमध्ये तयार असेल तर 10 मिनिटात ही तिखट डाळ आणि फिश फ्राय थाळी बनवू शकता. पहिल्यांदा डाळ भाताचा कुकर लावून घ्यायचा. मग माशांना मसाले लावून थोडा वेळ ठेवायचं. कुकरला डाळ शिजली की लगेचच मालवणी वाटण टाकून डाळ फोडणीला द्यायची आणि जेवायच्या वेळेला गरम गरम कुरकुरीत फिश फ्राय करून घ्यायचे. मग तुम्ही कधी करताय असा साधा सोपा पण चविष्ट असा जेवणाचा बेत? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि कमेंट करा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता पुन्हा भेटू असेच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.